मिशन उड़ान अमली पदार्थ बाळापूर पोलीस जनजागृती रॅली. अकोला पोलीस मिशन उडान अंतर्गत अंमली पदार्थ जनजागृती मोहीम संबंधाने आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी अंजुमन हायस्कूल बाळापूर तसेच धनाबाई विद्यालय बाळापूर येथे विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ जनजागृती संबंधाने शपथ देण्यात आली. तसेच सकाळी 8:30 वाजता जयस्तंभ चौक बाळापूर येथे माननीय आमदार श्री नितीन देशमुख तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री गजानन पडगण साहेब यांच्या नेतृत्वात बाळापूर शहरातून मुख्य मार्गाने मिशन उडान अंमली पदार्थ जनजागृती मोहीम संबंधाने रॅली काढण्यात आली. सदरवेळी अंजुमन हायस्कूल तसेच धनाबाई विद्यालय येथील 350 ते 400 विद्यार्थी व शिक्षकसह पोलीस अधिकारी व होमगार्ड सैनिक सहभागी झाले होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.